जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला विधानसभा मतदारसंघात झालेल्या चुरशीच्या तिरंगी लढतीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार शहाजीबापू पाटील यांचा पराभव झाला. माजी आमदार दीपक साळुंके हे या तिरंगी लढतीत जोरदार फाईट देतील अशी चर्चा असतानाच दीपक साळुंके यांना केवळ 50,992 मतांवर समाधान मानावं लागलंय. या मतदारसंघात शहाजीबापू पाटील आणि दीपक साळुंके यांना पडलेली मते जवळपास 1,41,000 आहेत. शुक्रवारी 29 नोव्हेंबर रोजी दीपक साळुंके यांनी समर्थकांची चिंतन बैठक आयोजित केली होती. खरे तर दीपक साळुंके पाटील हे जनतेतून आमदार व्हावेत ही जरी त्यांच्या समर्थकांची भावना राहिली असली तरी जनतेतून आमदार होण्याइतके पाठबळ दीपक साळुंके यांच्या मागे नाही अशी चर्चा राजकीय निरीक्षक करताना दिसून येत होते. अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष पद सोडून मशाल हाती घेत आमदार होण्यासाठी मैदानात उतरलेल्या दीपक साळुंके यांच्यासाठी उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी देखील सांगोल्यात प्रचार सभा घेतल्या. मात्र त्यामुळेच दीपक साळुंके यांना 50,000 मते पडली. आबा अपक्ष उभा राहिले असते तर 25,000च्या पुढे गेले नसते असाही दावा जाणते निष्ठावंत शिवसैनिक खाजगीत व्यक्त करताना दिसून येतात. राज्यात पुन्हा महायुती सत्तेत आल्यानं व अजित पवार गटाचे आमदार मोठ्या संख्येने निवडून आल्यानं राज्यात अजित पवार यांचा दबदबा वाढला असतानाच आमदारकीसाठी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेल्या दीपक साळुंके यांचे तेलही गेले आणि तूपही गेले अशी चर्चा होत असतानाच आज त्यांनी चिंतन बैठकीनंतर आपल्या भावनांना मोकळी वाट करून दिली आहे.
बाबा, आज विचारविनिमय बैठक झाली, त्या बैठकीमध्ये नेमकं काय निर्णय झाला?
आज सांगोला तालुक्यातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विचारविनिमय, कालची जी निवडणूक झाली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आत्मचिंतन करायची एक बैठक झाली आणि कार्यकर्त्यांच्याबरोबर अगदी मनमोकळेपणानं चर्चा झाली.
या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच तसं प्रचाराची सगळी आघाडी आम्ही घेतलेलीच होती आणि निवडणुकीच्या निकालानंतर थोडंसं आम्ही आश्चर्यचकित झालो की 51,500 मतं पडली आणि 3 नंबरवर आम्ही त्या ठिकाणी आलो. परंतु काय नेमकं मलाही आम्ही सगळेच कार्यकर्ते संभ्रमावस्थेत आहोत की असा निकाल कशा पद्धतीने झाला. आमचे कार्यकर्ते आज बी संभ्रमावस्थेत आहेत.
राज्यात अनेक ठिकाणी EVM बाबत शंका निर्माण उपस्थित केला, प्रश्न निर्माण केला होता. तशात सांगोल्यातही तसा प्रकार काय घडला असं वाटतं आपणाला?
असं कार्यकर्त्यांची सगळ्यांची शंका आहे की आपल्याला आबा एवढी कमी मतं पडूच शकत नाहीत. त्यामुळं कार्यकर्त्यांनी ही मोठ्या प्रमाणावर शंका उपस्थित केलेली आहे आजच्या बैठकीमध्ये.
शहाजी बापूंना निवडून न येण्यासाठी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी पण केला होता. त्या पणामध्ये कुठेतरी आपण त्या डावामध्ये फसला गेला असं शहाजी बापूंचं देखील म्हणणं आहे.
आता बापूचं वैयक्तिक मत बापूचं आहे. खरं तर आम्ही दोघांनी तालुक्याच्या विकासाला आजपर्यंतच्या काळामध्ये एकत्रित काम केलं. मी का माझ्या आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं की या निवडणुकीपूर्वी शहाजी बापू हे मोठे भाऊ आहेत माझे, ते आमदार आहेत, मुख्यमंत्री बापूच्या विचाराचा आहे. तर यामध्ये बापूंनीच मोठ्या भावाची भूमिका बजावून यावेळेला मला संधी द्यायला पाहिजे होती असं माझं आणि कार्यकर्त्याचंही मत आहे. परंतु ते दुर्दैवानं झालं नाही, त्यामुळं आम्हा दोघालाही पराभवाला सामोरं जावं लागलं.
विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये शहाजी बापूंनी मी निवडून नाही आलो तर फाशी घेणं असं देखील सांगितलं गेलं होतं. त्याच धर्तीवरती काल देखील पाण्याच्या बाबतीत मी तसं नाही गेलं तर मी राजकीय संन्यास घेईल असं विधान केलं गेलं.
बापूंनी काय बोलावं हा बापूचा विषय आहे, त्या बाबतीत मी काय सांगणार आहे.
सध्या आपण याआधी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपण अजित पवार गटात होतात. विधानसभेच्या निवडणुकीत शरद उबाठा गटात गेले, परत भविष्यात तुम्ही अजित पवार गटामध्ये दिसतील?
आता असं आहे, कार्यकर्त्यांचं बऱ्याचशा गोष्टी चर्चा झाली, यामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर परत एकदा बसायचं ठरवलेलं आहे. मग कार्यकर्त्यांचं जे काय मत येईल त्या पद्धतीनं पुढच्या भविष्य काळातली वाटचाल सुरू राहील.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत आपण शिवसेना कुठेतरी पाहायला भेटेल शिवसेना माध्यमातून?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांचंही मत असं होतं की बाबा कुठंतरी आपण या तालुक्याचा सुरळीत लागलेला गाडा थोडासा असमन्वयतेमुळे बिघडलेला आहे, तर भविष्य काळामध्ये तशा पद्धतीनं तो जुळवून घेऊन आपल्याला पुढं कसं जाता येईल असा कार्यकर्त्याचा सूर होता. त्या पद्धतीनं भविष्यात विचार करू आम्ही.
विद्यमान आमदारांनी देशमुख यांनी माझ्या पाठीमागे एक अदृश्य शक्ती होती, ती अदृश्य शक्तीमुळेच मी निवडून आलो असेल ते दावा केला गेला.
आता बाबासाहेबांनी त्यांच्या विजयाचं काय गणित आहे ते त्यांनाच माहिती आहे, त्यामुळे त्या बाबतीत मी काय बोलू शकत नाही.
फक्त आमच्यातला असमन्वय हा तसा बाबासाहेबाला फायद्याचा ठरला, तर आम्ही एकत्रित असतो तर 1,60,000 मतं ही 100% आमची आहेत आणि तेवढ्याच मतांनी बाबासाहेबाला तसं नकार दिलेला लोकांनी.
याबाबत शहाजी बापूंना कुठे याचा पश्चाताप होतोय?
तर बापूंना पश्चाताप होतोय की नाही बापूलाच माहिती, मला कसं माहिती.
पण कार्यकर्त्यामध्ये एक दुसरी चर्चा सुरू झाली आबा, की आबा आणि बापू परत एकत्र यावे, मग तुम्ही दोघं परत एकत्र येणार आहात का काय?
आताच्या बैठकीत तुम्ही तसं संकेत दिले.
कार्यकर्त्यांची इच्छा आहे की बाबा कुठेतरी हे परत तुमचं जय वीरूची जोडी एकत्रित आली पाहिजे असं कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. त्या हिशोबाप्रमाणे भविष्यात काही प्रयत्न होऊ शकेल.
ओके, दोन काय?
धन्यवाद.
एकच वाक्य माझा.
तुम्ही म्हणताय तसं ते फोटो मी बघितला, पण बाबासाहेबांनी निवडणूक लढवताना महाविकास आघाडीतला घटक म्हणूनच त्यांनी पवारसाहेब, तुमचे राहुल गांधी या सगळ्यांचे फोटो लावूनच त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. आणि त्यांचं ते शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचाराचा पक्ष आहे. पण मला एक आश्चर्य वाटलं की बाबासाहेबांचे सगळे निवडणुकीचे आमदार झाले तर सगळ्यांच्या बरोबर फोटो आले, पण पवार साहेबांना काही ते भेटलेले फोटो काही मला बघायला मिळाला नाही.
महाविकास आघाडीत बिघाडी झाली असं तुमच्या बाबतीत तुम्ही सांगितलं आता स्पष्टच, मग तसं झालं पाहिजे.
महाविकास आघाडीत आता बघा, महाविकास आघाडीतली ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आलेली आहे. शिवसेनेनं मला उमेदवारी दिली, तर दुसरी महाविकास आघाडीतनं उमेदवार व्हायलाच नाही पाहिजे होता. त्यामुळे महाविकास आघाडीनं माझ्यावर अन्याय केलेला आहे आणि जाहीर सभेतच सांगितलेलं आहे.
जे ज्यांनी हे दोन टप्पे दोन्हीकडे दोन्ही डिग्रीवर हात ठेवला त्यांना हा जाब विचारला पाहिजेच आपल्या मतदारांनी, असं आम्हाला वाटतं.
आणि आता
तुमच्या वतीने
हा आपण जाब कोणाला विचारायला पाहिजे?
जे कोणी बाबा यांना हे दिलं असेल.
जे त्यांची चर्चा इथं झालेलीच आहे. भविष्यकाळामध्ये काळ ठरवेल ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत.
मग आता काय वेगळा विचार आहे का राजकीय? आता कसं म्हणजे पुढची वाटचाल?
कार्यकर्त्यांच्या आग्रहानुसार भविष्यकाळातली वाटचाल केली जाईल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आणि तुम्हाला भविष्यकाळातलं चित्र सुद्धा सांगोला तालुक्याचं जरा वेगळं दिसेल. धन्यवाद.